तो ये है बस, बाकी लोग किधर इधर कुछ नहीं. कोणी आपल्या का करावं लागते प्रोग्राम से मतलब, बरोबर आहे. कोणता गाव आहे, का होय, का करावं लागते फालतू भानगड. चल ठीक आहे बाळा.
भैया, आपके गांव का नाम क्या है?
चिकना.
नहीं, क्या है पूछा मैं, कैसा नहीं.
चिकना.
स्मार्ट.
क्या है पूछा?
मतलब हमारे गांव में फिसलन बहुत है, यहाँ पे चलने का तो बिल्कुल चलने का.
संभल के, संभल के चलना पड़ता है.
चिकना गाव है हमारा.
चिकना गाव है.
ऐसे हो सकता है इधर, समझे कि नहीं? कैसे? हाँ.
फिसल सकते हैं.
फिसल सकते हैं, इसलिए. हाँ, तर माझा म्हणणं असा होता, आता बाबांचा वाढदिवस आहे. येतो ना, येतो ना, भेवतो का काय? थांब ना. मी म्हटलं बाबांचा ऐ! हा, बोल घे. आता कसा का म्हणता आवाज नाही येत आहे, मस्त झाला फोनवरती. हा, जबरदस्त. हा, मग अरे गलतीनं गलतीनं असं नको होऊन जावं. हा. असं होतंय. बरं, मी काय म्हणतो, मी चाललो आता टिमकीला. कोणी येते का माझ्या संग? कोण? खरं की काय? तुमचा बरा आहे पण त्या दीपकेचा बरा नाही आहे, प्रवीणचा बरा नाही आहे. अरे परवीन भास्या, परवीनचा लग्न झाल्यापासून परवीन काय परवीन राहिला नाही. परवीनचा लग्न झाल्यापासून परवीन काय परवीन राहिला नाही. परवीन पुरा बिघडला. री तू मोबाईल सोड. उद्या सारे सारे सेवक लोक तुझ्याकडे पाहून राहिले, मनमाने पोरगी फोन पाहते, आमच्याकडे कधी पाहिजे असं. हा, असं नाही म्हणून. नाही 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 नाही. आमची ऋतू सारा लावा सारा पुरगामध्ये सेवकांना नाचून टाकते. खतरनाक पोरगी येते. <laughs> पण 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 आपली गोष्ट चालू आहे परवीनची. परवीनला मागच्या वर्षी म्हणलो, परवीन अरे बाबांचा वाढदिवस आहे, जन्म महोत्सव आहे, सुवर्ण महोत्सव सुरू आहे, त्या निमित्तानं मला आपल्या गाडीवरती बसू तरी पटकन मला तुझ्या संगा संगा संग येऊ दे. माय काय चुकला? माय काय चुकला? चुकला असेल तुम्ही प्रवीणला काही म्हणू शकता, पण मला काय लोक म्हणा तुम्ही, बरोबर? याले म्हणलं भाऊ तू एक काम कर, गाडीवरती मला बोलतो, बोले आपल्या संगा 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 येऊ दे. पण हा माणूस काही आहे की नाही, आपल्या बायकोले बसवते मस्त आणि मस्त चिपकू चिपकू दोघे चालले. अहो ऐकलत का, अहो ऐकलत का गाडी. एक तर मी म्हणलं, मग तुम्ही म्हणा, समजला का नाही? मी म्हणेन असं नाही म्हणे परवीन. परवीनची बायको अशी म्हणते, कशी? अहो ऐकलत का, गाडीवरती अशी सीट बसवा की मला बसायला जमलं पाहिजे, माझ्या बाळ जमलं पाहिजे, मी छान असा हात ठेवून बसणार आणि आपण बाबाच्या दर्शनाला जाणार आणि तो सुसल्या बिसल्या काही बीचमध्ये आला नाही पाहिजे माझ्या गाडीवर तो बिलकुल नाही. असा म्हणत तेव्हापासून हा मूर्ख तेव्हापासून याच्या गाडीवर मला जागा भेटली नाही, पण मी शायना गडी कसा काय सोडून जाऊ. अरे गाडी भेटल तर गाडीने जाईल, बस भेटल तर बसने जाईल, नाही काही भेटला तर आपला एकटाच आपला काठी पकडला आणि थोडासा घोंगडा पकडला असता. घोंगडा कायसाठी? सायंकाळची वेळ आहे, दिवसानं मनमान तापते, पण सायंकाळी <laughs> बरोबर ना, बरोबर ना? कसे मुकुर मुकुर हसता तुम्ही, एक नंबर. हे हसरे चेहरे पाहासाठी माझी नजर तरसली होती. अशी चुडमुड बसल्या होत्या. जरी आपण जंगलामध्ये बसलो असू तरी टेन्शन नाही काही. इकडं तिकडं लावून ठेवलाय, वाघापासून सावध राहा. एवढे वाघासारखे सेवक असल्यावर तो वाघ म्हणत असेल, अबे हे सेवकापासून सावध राहा. <laughs> बरोबर? वाघ असा म्हणाल, मायापासून हो, मी तुमच्यापासून सावध राहतो. <laughs> बरोबर आहे? त्याची बी इच्छा असेल का मी बी थोडासा इकडचा प्रोग्राम पाहायला पाहिजे होता. आणि गलतीनं समजा वाघ येऊन गेला ना, त्याने म्हणलं, तर तुम्ही येथे सेवक संमेलन घेऊन राहिला माझ्या घरात. ज्या जंगलामध्ये मी राहतो त्या जंगलामध्ये सेवक संमेलन. <laughs> तोही म्हणाल, या जंगलामध्ये वाघ संमेलन घ्यायला पाहिजे होता, कोल्हा संमेलन घ्यायला पाहिजे होता, सेवक संमेलन कसे घेता? वाघाचं म्हणणं असं असेल, पण तोही म्हणत असेल, जाऊ दे, आजच्या दिवस पाहून टाकीन याचं कसं काय तर. अशा तऱ्हेनं मग आता मी ऐ का गोष्ट केलास? गलती नको म्हणजे हो, माझी बहुत सटकते भाऊ. सगळ्यात जास्त मीच घाबरतो. पाच पाच वाघ आहेत का? अरे पाच वाघ जंगलामध्ये असतील, इकडे शेकडो वाघ बसले आहेत, त्याचं काय? टाळ्या वाजवा जोरदार. हे बात. आणि म्हणून हा परवीन बदलला असाल, पण म्या नाही बदलणार. मी काय करणार? आपली काठी पकडणार. तरी माझ्या काठी अशी नाही, मोबाईल आहे का लावला? ठीक आहे. काठी दे, अशी काठी पकडली, हातामध्ये घोंगडा टाकला खांद्यावरती एक नंबर, आणि फेटा बांधला आणि म्हणला, अरे काठी न घोंगड, अरे अरे पण किती बोलू, बोलायची बी काही लिमिट राहते. ते माणसं गेले कोठी वाजवणेवाले? बाय शुभम, तुला वाटतं मजाक? गाणं म्हणतो मी ना, सगळे पोरं गायब आहेत. मी का म्हणू गाणं? एकाच एका शब्द किती रिपीट करू? वा वा दीपक, अरे तुमच्यासारखे दोस्त असल्यावर मला दुश्मनाची गरज नाही पडे. परवीन, परवीन, तुया कसा करू म्हणतो मी, इथे मामा बसला म्हणून ठीक आहे, वाटलं असतो आता आतापर्यंत का नाही? हा, आणि म्हणून ये ना, घाबरतो का?
मी बी येऊ का?
अरे काठी न घोंगड, अरे हे, अरे हे, न माझ्या दादा हे, दादा, त्याले म्हणलो तू तिकडे पाहू नको, तू माझ्याकडे पाहा. अरे काठीन घोंगड घेऊ द्या की र, मला बी टिमकीला येऊ द्या की.
काठीन घोंगड घेऊ द्या की र, मला बी टिमकीला येऊ द्या की.
काठीन घोंगड घेऊ द्या की र.
काठीन घोंगड घेऊ द्या की र, मला बी टिमकीला येऊ द्या की.
अरे काठीन घोंगड घेऊ द्या की र, मला बी टिमकीला येऊ द्या की. नको पाहू दादा वरवर.
दादा वरवर.
स्टॉप. ठीक आहे, चिकना गावामध्ये आमचे पाय पसरते म्हणून गावाचं नाव चिकना पडलं, असं गोष्ट वेगळी आहे. पण असं बसून कोण डान्स करते का? कसे बसून गेले मस्त. हा. स्टॉप. बस. असे बसून तुम्ही डान्स करत असाल तर आपल्याला काही जमेना नाही, उठावं लागेल. तो एक साथ खडे होंगे. <laughs> आता मोठी मजा आली, एक नंबर. हा ना, तुम्ही कसे? आपण नाही उठू, म्हणजे फक्त लोकांनी उठू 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 बोलायचं ना, आपण बसू बसू राहतो. हे कोण सांगितलं? हा गेम आहे. कॅमेरावाले इकडे फोकस करा. आमच्या ताई फार छान हसतात. आता आम्ही आमच्या घराच्या बोर्डावरती लिहून ठेवू, आमच्याकडे छान हसलं जाते. ज्याला ज्याला हसायचं असेल त्याने आमच्याकडे संपर्क साधावा. कसं हसायचं असते आम्ही शिकवू. अगे मा, जबरदस्त. वा. ताई, आपलं नाव काय? सायलेंट.
होय होय.
आवाज कमी पाहिजे आपल्याला. ताई, तुमचं नाव सांगा.
आशिका वंजारी.
बाबांची सेविका आशिका, माझी बहीण आहेस तू. मग असं असं मान काम करतो तिकडे साईडले माईक जेवढाला. आशिका बंजारे, आशिका, हे काय असं? तसं नाही. माझ्या भाटव्याचं नाव काय आहे? जो तुला सहन करते त्याचं नाव काय आहे?
आशिका विजय वंजारी, मुक्काम पिराया, उमरेड तहसील.
हमारे भाटो का ऐसा नाम नहीं लेना.
पहली बार पूरे सेवक लोग सुन रहे, उखाना विखाना बोला ना, काठीमध्ये काठी, वाडक्याची काठी, असं काय म्हणा, वाटीमध्ये वाटी नाही येत. Okay, okay, do not worry, काय टेन्शन नाही. ओके, तर ताई, आपल्याला बाबाच्या दर्शनाला जायचं आहे, जायचं आहे. माझी बहीण माझ्यासोबत येणार. माझ्या बहिणीकरता जोरदार टाळ्या असू द्या प्लीज, टाळ्या असू द्या. हां, एक गोष्ट तुम्हाला सांगतो मी. कसं असते, चर्चा बैठक जेव्हा सुरू असायची आणि बाबा जेव्हा मार्गदर्शन करायचे, सर मी चुकीचे बोलतो, मला माफ करा, हसत खेळत विषय मांडायचे आणि हसत खेळत त्या विषयाच्या माध्यमातून प्रबोधन करायचे आणि प्रबोधनाच्या माध्यमातून लोकांचे दुःख काय आहे, समस्या काय, त्या जाणून घेणे आणि सगळ्यांना हसवत सोडणे. त्या पहलवान महान त्यागी बाबा जुमदेवजी आखाड्याचे पहलवान. आज आम्हाला पण काही प्यायचा खायचा कुठलाही शौक नाही. आतापर्यंत आपण जन्मात कधी कुठलाही शौक केले नाही. आपल्याला एकच शौक आहे गुरुजी, कोणता? चांगला खाणे आणि मनभाने व्यायाम करणे. त्याच्या पलीकडे आपला दुसरा काही जमेच नाही, बरोबर? तसं आमच्याकडे पाहून तुम्हाला वाटलं असेल म्हणा, वाटते का नाही वाटते? अरे खोटे काटे हो तरी म्हणा, कमीत कमी नाही काय तर, बरोबर ना? आता तुम्ही बसून जर डार्क ना तर माया शिक्षा. ठीक आहे. नको पाहू दादा वरवर,
नको पाहू
नको पाहू दादा वरवर. तुला सांगतो ऐकाय खरं, तुला सांगतो ऐकाय खरं, तुला सांगतो ऐकाय खरं. अरे अरे, सेवकांची मयाळू माता, सेवकांची मयाळू माता, बसले जुमदेव बाबा बर, बसले जुमदेव बाबा बर, बसले जुमदेव बाबा बर, बसले जुमदेव बाबा बर. एक नजर मला भी पाहू द्या. अरे डरने की क्या बात है जब बाबा हमारे, डरने की क्या बात है जब बाबा हमारे साथ, अरे डरने की क्या बात है जब बाबा हमारे साथ. अरे काठिण घोंगड घेऊ द्या की र मला बी टिकीला येऊ द्या की, काठिण घोंगड
घेऊ द्या की र मला बी टिकीला येऊ द्या की, काठिण घोंगड घेऊ द्या की र मला बी टिकीला येऊ द्या की.
बस. आता मी एकटा आपला बिचारा. पाय, चांगली गोष्ट आहे का बरं? एकटा माणूस यार. आता मला काही कोणी आपल्यासोबत घे नाही, पण आमच्यासारख्या माणसानं करावं तर का करावं? का करावा? कसं आहे, इकडे येऊन, इकडे येऊन बोल. मोठा वाक्का बोललास तू, इकडे येऊन बोल. मजा का म्हणलं त्याला सांग, मला सांग, का म्हणलं त्याला? काहीतरी म्हणलं तुला माहिती आहे तू. का म्हणला तुम्ही? आम्हाला आवाज आला म्हणून तुम्ही काय म्हणता का जे आम्हाला दुरून दुरून मस्त बहुत शायना मला माहिती आहे तुम्ही. आम्हाला आवाज आला म्हणून का? म्हणून सांगतो ऐका पहिले. अजी मी जेवायला निघलो, असाच जेवायला निघलो, असाच काहीतरी मस्त बसलो होतो. एका गावामध्ये गेलो, गावामध्ये गेलो, गावामध्ये गेल्यानंतर तिथे आमची एक म्हातारी बाई बसली होती. म्हातारे बाईला म्हणलं, "म्हातारे बाई, कोणीकडे गेलीस व?" अरे काय होते सुशील, कुठं चालला? ए माय, मी चाललो बाबाच्या दर्शनाला. हा, म्हणलं, सारा गावच चालला, सारा शहर चालला, आम्ही काहून जाऊ नाही बा? आम्ही गेलं पाहिजे की नाही? अरे, ज्या टिमकीमधून मानव धर्माची सुरुवात, ज्या टिमकीमधून बाबांनी आम्हाला जिथे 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 जन्म झाला, त्या माती ती किती पावन माती असेल ना, त्या मातीला थोडा स्पर्श मला करायला पाहिजे असं मला वाटतंय. काकाजी, बरोबर आहे ना? त्या मातीला जर समजा आमचा स्पर्श झाला नाही तर आपलं जीवन अधुरं आहे, अपूर्ण आहे. अरे, ज्या महामानवानं, ज्या महान त्यागीनं आमचं जीवन सार्थक केलेलं आहे, त्या मातीचा गंध मला घेतलं पाहिजे की नाही घेतलं पाहिजे? स्पर्श केला पाहिजे की नाही केला पाहिजे मातीला, है ना? आणि म्हणून अरे मला कोणी नको नको, मी नाही, पण म्हातारी बसली होती. म्हातारी म्हणलं, काय करते? अरे काय म्हणे, माझ्या पोरगा आणि माझी सून दोघंही गेले, मी राहिलो एकटीच. आता कशी करू? आता म्हणे आपल्या पोरावर नातवायला आता मी झुलवून राहिलो. का करतस? नाही म्हणते आता मी पाळणा बिळणा मला काही म्हणता ये नाही. म्हणते, आता मी एक काम करतो म्हटलं, मी तू आता अरे मध्ये मध्ये कायले वाजवते विवेक, मध्ये मध्ये वाजवू नको, डिस्टर्ब होते माणसाले. तर मी म्हणलो विवेक, आता म्हणून आजी एक काम कर, असे पोरं काही झोपत नाही आजकालचे पोराला पाय, आजकालच्या लोकांना सवय पडली आहे, थोडसा पोरगा बोंबलताना दिसला, "घे ना मोबाईल, घे ना," चालले मोबाईल पाहाले आणि पोटा बसते पाहते, लकडी की काठी काठी, बरोबर? असं नाही करू, असं काऊन नाही करू? छान आपल्या मांडीवरती पोराला झोपवा, पोराला असं थापवा, आहा, आणि छान सुंदर सुंदर बाबांची गाणी ऐकवा, अंगाई गीत ऐकवा. किती सुंदर सुंदर गाणी आहेत. म्हणलो, आजे, एवढा तुला समजते बा, मला काय समजे नाही, तर एका सांगून दे. तर मग तू म्हण कोणता पाळणा. तर मी म्हणलो, पाळणा असा म्हण का दोन ओळीमध्ये सरला पाहिजे. असा पाळणा आपल्याकडे आहे. चार ओळीमध्ये पाळणा सरते. पहिला कोणता पाळणा म्हणते? पहिल्या दिवसी बाळ जन्मला.
दुसऱ्या दिवशी चालाया लागला. तिसऱ्या दिवशी थांब रे.
पडून.
तिसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी लग्न करून गेला जो बाळा जो जो. थांबा. ज्या पोराला त्या उदरातून माय जन्माला घालते, तो पोरगा उद्या मोठा होते. तिसरा दिवस म्हणजे ऐकून टाका, मी काय म्हणतो तुम्हाला, हे काय चुकीचं नाही दादा. पहिला दिवस जन्माचा म्हणजे जन्माचा दिवस, दुसरा दिवस म्हणजे त्याचे तारुण्य, तिसरा दिवस म्हणजे तो गृहस्थाश्रमात पाय ठेवते आणि चौथा दिवस म्हणजे तो आपल्या आईवडिलांच्यापासून दूर जाते. ही शोकांतिका आहे समाजाची. तुम्ही काय विचार करता विचार? आमचे तरुण मंडळी या ठिकाणी बसलेली आहे, असं होते की नाही होत? काही लोक जरी येत या ठिकाणी अपवाद जरी असले काही मुलं, तरी भरपूर मुलं अशी आहेत दादा, ज्या मुलामुळे ह्या देशामध्ये वृद्धाश्रमाची निर्मिती झालेली आहे. बाबांनी काय केलं? बाबांनी काय केलं? आम्हाला ह्या थोतांडातून बाहेर काढलेलं आहे. बाबांनी काय केलं? अंधश्रद्धा दूर केलेली आहे. बाबांनी काय केलं? आमच्यामध्ये नवीन विचार टाकलेले आहेत. ते विचार गेले कुठे? ते विचार गेले कुठे? कुठं आहे? कुठं आहे मानवधर्म? कुठं आहे मानवधर्म? नुसतं ते काय ते काय लिहितो आपण? कुठं गेले तरी ते कुठं लिहिलं असते तत्वशब्द नियम वगैरे, हे ना? तुम्ही करा, पाठांतर करू करू ठेवा. दिवसभर मला वाचू द्या, मला पाठांतर होऊ द्या. पाठांतर करून उपयोग नाही आहे. आयुष्यामध्ये किती उतरवतो ते महत्वाचं आहे. दिवसभर मार्गदर्शन चालते, त्या मार्गदर्शनामध्ये मार्गदर्शक येऊन आपल्याला मार्गदर्शन करतात. काय करतात मार्गदर्शन केल्याच्या नंतर आपण किती स्वीकार करतो हे महत्वाचं आहे. इथं समजा, इथं महान त्यागींना बाप म्हटल्यानंतर, आई वाराणसीला आई म्हटल्यानंतर, घरी गेल्यानंतर सख्या जन्मदात्या बापाला जर तुम्ही समजा उद्धट शब्दामध्ये बोलत असाल तर त्या शिक्षेला काही अर्थ उरत नाही. बेटा, बरोबर आहे? साहेब, बरोबर आहे? मग तो मार्गदर्शन कुठे गेला? म्हणून तिला म्हटलं, आजी, हा पाळणा फक्त चार ओळीमध्ये संपला, पण आपले आयुष्य देखील चार शब्दामध्ये संपणार आहे, तू हे लक्षात ठेव. आणि म्हणून बाबांचा एक एक शब्द आपल्याकरता अमृताप्रमाणे आहे आणि ते अमृत बोल आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये उतरवायचे आहेत. आणि म्हणून ज्या मातीमध्ये बाबा जन्मले त्या मातीला स्पर्श करणे माझं कर्तव्य आहे. म्हणून अरे गाडी नागपूरची सुटून जाईल, गाडी
नागपूरची सुटून जाईल, सुटून जाईल,
गाडी गाडी नागपूर. 5 मिनिटात दुसरी येईल,
5 मिनिटात दुसरी येईल, 5 मिनिटात दुसरी येईल.
हो दे व्हायचं जे काय होईल, हो दे
व्हायचं जे काही होईल,
पण बाबांचं रूप मी पाहिल,
पण बाबाचे रूप मी पाहिल, पण बाबाचे रूप मी पाहिल.
त्या मातीचा गंध मला घेऊ द्या, अरे त्या मातीचा गंध मला घेऊ द्या की र, मला बी टिमकीला येऊ द्या.
काठीन घोंगड घेऊ द्या की र, मला बी टिमकीला येऊ द्या की.
अरे
काठीन घोंगड घेऊ द्या की र, मला बी टिमकीला येऊ द्या की. काठीन घोंगड घेऊ द्या की र, मला बी टिमकीला येऊ द्या की.
घोंगड घेऊ द्या की र, मला, अरे काठीन घोंगड घेऊ द्या की र,
मला बी टिमकीला येऊ द्या की. काठीन घोंगड घेऊ द्या की र, मला बी टिमकीला येऊ द्या की. काठीन घेऊ द्या की र, मला बिटकीला येऊ द्या की.
अरे हे.
मला बिटकीला येऊ द्या की. काठीन घोंगड घेऊ द्या की र, काठीन घोंगड घेऊ द्या की र.
अजून एक वेळा, एक वेळा. Thank you. नमस्कार दादा, नमस्कार. Thank you. Parveen.